ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय घोडावत इन्स्टिट्यूटमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न. संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अत्तिगरे येथे 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी इन्स्टिट्यूटचे प्राचार्य डॉक्टर विराट गिरी यांनी योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यांत्रिक अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख योग शिक्षक प्राध्यापक PM Patil यांनी आंतरराष्ट्रीय योग दिन 2024ची थीम याविषयी माहिती सांगून योग प्रार्थना घेऊन विविध योगासन आणि त्याचे प्रकार, योग करण्याची पद्धती, मेडिटेशनचे दैनंदिन जीवनात महत्त्वाचे स्थान, सूक्ष्म व्यायाम व त्याचे प्रकार, दीर्घ श्वसन, अनुलोम विलोम इत्यादी प्राणायाम प्रकार आणि ताडासन, त्रिकोणासन, वृक्षासन प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन केले. सूर्यनमस्कार घेऊन आंतरराष्ट्रीय योग दिवस कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आंतरराष्ट्रीय योग दिवस मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिक कार्यक्रमास संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या सर्व विभागाचे विभाग प्रमुख, सर्व सेलचे समन्वयक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजयजी घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले यांनी 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.